आणि इकडं पागड्याचा पाडा करत कोण होतं बिंजोरचा मानकरी. थांबाव, फाटे दाखवायचं बंद करा थोडं, बैलगाडी सुटते पायथ्यावरून. सुंदर असं आजचं भव्य दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील प्रथम गाडी सुटते पायथ्यावरनं. लक्ष द्या. आणि गाड्या सुटल्या पायथ्यावर, लक्ष द्या. समोरचे प्रेक्षक सावचित उभे राहा. कोण होणार आजच्या मैदानात बिंजोरचा मानकरी? सुंदर अशा गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. उजवीला सर्जाने भारत पळतो, इकडे पागड्याच्या घरांची गाडी आहे. सुंदर गाड्या पळतात. हट्टी तटीची लढत आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? अतिशय सुंदर. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड तुझे धन्यवाद. गावदी प्रसन्न श्री नरेंद्र शेठ गोमारे कोल्हारे नेरळ बिंदोरचे गोलाचे मानकरी, आपलं अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली. उजवीला पळाला भारत आणि त्याच्यासोबत पळाला घरचा असा सर्जा पळाला. सुंदर गाडी पळवली प्रवीण ड्रायव्हर धुलेवाडीकरांनी. बिंदोरचे गोलाचे मानकरी, आपलं अभिनंदन. आणि श्री भैरनाथ प्रसन्न चेडवा प्रसन्न ओवी अभिजित गिरी karjat आणि कनाड टिटवी ग्रुप भैरवाडी यांना जोर झाले. श्री कालभैरव प्रसन्न मधुकर मंगल भैर मालेगाव. मंथन सावंत आल्यास शेजवल्या.